वाई बाजार येथे टेनिस बॉल क्रिकेट सामन्यांचे उत्साहात उद्घाटन. च्या विद्यमानाने स्वर्गीय उदय भाऊ पबितवार यांच्या स्मृती प्रित्यर्थ टेनिस बॉल क्रिकेटचे खुले सामने. जय महाराष्ट्र क्रिकेट क्लब वाई बाजारच्या वतीने 16 फेब्रुवारी 2024 पासून टेनिस बॉल क्रिकेटचे खुले सामने साईनगरी शिंदे मैदान, मच्छिंद्र पारडी रोड, वाई बाजार येथे आयोजित करण्यात आले आहे. या क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन माजी आमदार प्रदीपजी नाईक व विधानसभा क्षेत्र प्रमुख ज्योतिबा दादा खराटे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माहूरचे लोकप्रिय नगराध्यक्ष फिरोज दोसानी, सरपंच सीताराम मडावी, उपसरपंच हाजी उस्मान खान, माजी जिल्हा परिषद सदस्य बंडू नाईक, व्यापारी संघटनेचे अध्यक्ष तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती अनिल रुणवाल, माजी उपसरपंच अंबादास राजूरकर, सिंदखेड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशांत किंगे सर, फिरोज खान, हाजी उस्मान खान, युवा नेते वेदांत जाधव, अमजद खान, आझाद खान, KG Rathod, Naved Khan, NB Rathod sir, Aman Pathan, Raju Shinde, Sanjay Bhure, Ansar Pathan, Mohsin Khan, Pankaj Pawar, Gajanan Kelkar, Amjad Khan, Haider Khan, Javed Shaikh, Sandeep Kelkar, Sufiyan Agbani यांच्यासह विविध पक्षातील मान्यवर व माजी क्रिकेटर उपस्थित होते. त्यांचा मंडळातर्फे सत्कार करण्यात आला व उपस्थिती सर्व मान्यवराकडून खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे आयोजक जय महाराष्ट्र क्रिकेट क्लबचे अध्यक्ष आकाश सातव, उपाध्यक्ष फिरोज शेख, सचिव अभिजित केळकर, सुजित राठोड, शुभम सातव, ओमकार सातव, सागर थोटे, सागर देवकर, प्रतीक बेहरे, अल्ताफ डुंगे, चैतन्य जाधव, तौफिक शेख, अक्षय शिंदे, सलमान खान, शंतनू खराटे, संकेत सातव, योगेश उदीमकर आदी पदाधिकारी या कार्यक्रमाचे नियोजन करण्यासाठी परिश्रम घेतले. माहूर प्रतिनिधी जावेद शेख, News 24 aapki awaz. वाई बाजार येथे टेनिस बॉल क्रिकेट सामन्यांचे उत्साहात उद्घाटन. च्या विद्यमानाने स्वर्गीय उदय भाऊ पबितवार यांच्या स्मृती प्रित्यर्थ टेनिस बॉल क्रिकेटचे खुले सामने. जय महाराष्ट्र क्रिकेट क्लब वाई बाजारच्या वतीने 16 फेब्रुवारी 2024 पासून टेनिस बॉल क्रिकेटचे.